एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाइन्स गेडाऊन करावं त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीस ला ठेवलेला आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असणार एस आय टीची सुद्धा मागणी करतो एस आय एसआयटी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असा आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांड करतं का, तो ना का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं कोर्टाने म्हटलं नाही होतच बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध सांगितलेला नेमकं दोन्ही सिमिलर कशा ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभ्या केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असायला दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाइन ज्या येतील त्या गाईडलाईन्स मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणा कुणाला केलं यामध्ये सर यामध्ये प्रतिवादी मी फक्त असं स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता विचार बरेच चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं आहे याच कारण की पुढे काय करायचं हेच नाही तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतय तुम्ही आरोपी आहे असं कोर्टासमोर पुढच्या वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने हो किंवा योग्य नाही तेव्हा याला असणार असं गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही सरकारला पत्र दिलं त्या संदर्भात कस्टडीला माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेटची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याचं कारण चीफ सेक्रेटरीला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकार सरकारची नाही मला मॅजिस्ट्रेट गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची आहे हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणार जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ चीफ जस्टिस पाठवा तो जस्टिस कडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस कडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन होती डायरेक्शन तुमच्या केस रेस होईल आता आमच्या रेस फायनल होईल थँक्यू सीआयडी न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सीआय सीआयडी ला CID. CID. CID चलो थँक्यू